Good morning friends. आदिवासी विकास विभाग भरती 2024मध्ये जाहिरात आली होती मित्रांनो. तर एकूण जागा होत्या 611. तर वेगवेगळ्या पदासाठी ही जाहिरात होती मित्रांनो. तर बघा, त्यामध्ये ग्रंथालय या पदासाठी पण जागा होत्या. तर त्याची गुणवत्ता यादी जाहीर झालेली मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहे किती मार्क पडलेले विद्यार्थ्यांना. तर स्टार्ट करूया. बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य अप्पर आयुक्त, आदिवासी विकास, नाशिक डिपार्टमेंट अंतर्गत ही भरती होती मित्रांनो. तर एकूण पदे होते 611 पदासाठी. त्याच्यामध्ये वेगवेगळे पद होते बघा, 17 पदं होते. तर ग्रंथालय पदाचं गुणवत्ता यादी जाहीर झालेले आणि जी ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेण्यात आली होती बघा, IBPS मार्फत ही ऑनलाईन एक्झाम घेण्यात आली होती 14 फेब्रुवारी 2024, सॉरी, 14 फेब्रुवारी 2025मध्ये ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेण्यात आली होती मित्रांनो. बघू शकता तुम्ही, ग्रंथालय IBPS मार्फत ऑनलाईन एक्झाम घेण्यात आली होती. तर नाशिक विभागातील ग्रंथालय या पदासाठी 45% गुण प्राप्त करणारे विद्यार्थी यांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आलेली आहे मित्रांनो. ही अपडेट कधी आलेलं बघा, 1 जुलै 2025ला अपडेट आलेली मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो. बघा, सिलेबस काय होता बघा. मराठी language 25 question 50 mark, English language 25 question 50 mark, general knowledge 25 question 50 mark, general aptitude 25 question 50 mark, असे एकूण 200 मार्कासाठी एक्झाम होते मित्रांनो. तर बघा, विद्यार्थ्यांना किती मार्क पडलेले आपण बघणार आहे. बघू शकता मित्रांनो, इथं आपलं दिलेलं तुम्हाला Institute of the Banking Personnel Selection, Mumbai, म्हणजे IBPS मार्फत एक्झाम घेण्यात आली होती. This is not select list. He select list नाही मित्रांनो, ही फक्त तुमची मार्क आहे, तुमची गुणवत्ता यादी बघा. तर जी पोस्ट होती requirement of the librarian, librarian पदासाठी ही लायब्ररियन पदाचं ही गुणवत्ता यादी मित्रांनो. तर बघू शकता इथं roll number, registration number, candidate name, candidate category, मला कोणत्या सब्जेक्टमध्ये किती मार्क पडलेले हे पण दिलेले मित्रांनो आणि एकूण टोटल मार्क.
ही सर्व सर्व चांगली गोष्ट आहे मित्रांनो, कारण की तुम्हाला समजेल की इथं बघा सब्जेक्ट वाईज तुम्हाला दिलेलं आहे, तुम्ही मराठीमध्ये किती मार्क पडलेले आहे, इंग्लिशमध्ये किती पडलेले आहे, जीकेमध्ये किती पडलेले आहे, ह्या सर्व गोष्टी इथे दिलेल्या मित्रांनो बघा. तर तुम्हाला मराठीमध्ये समजा 50 पैकी किती मार्क पडले, इंग्लिशमध्ये किती पडले समजा 50 पैकी, तर हे सर्व इथं दिलेले मित्रांनो. तर हे खूप चांगली गोष्ट आहे विद्यार्थ्यांसाठी, कारण की विद्यार्थ्यांना समजेल की आपल्याला कुठे चुकतंय किंवा आपण कोणत्या सब्जेक्टमध्ये वीक आहे, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या काही जे भरतीत त्यामध्ये आपण त्या सब्जेक्टवरती स्ट्रॉंग करू आणि पुढच्या भरतीमध्ये सिलेक्शन होऊ. तर बघा मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही मार्क दिलेले बघा इथं 75, 71, 91 असे मार्क पडलेले मित्रांनो लायब्ररी पदासाठी. जर तुम्हाला काही अडचण येत असेल, तुमचं नाव तुम्हाला सर्च करायचं असेल तर तुम्ही कंट्रोल F दाबून तुम्ही तुमचं नाव सर्च करू शकता मित्रांनो. सर्च केल्यानंतर एंटर दाबायचं, इथे तुम्हाला डायरेक्ट नाव शो होईल, म्हणजे तुम्हाला लवकर तुमचं नाव सापडेल मित्रांनो. तर बघा इथं लिस्ट दिलेले मित्रांनो, गुणवत्ता यादी म्हणजे किती मार्क पडले तुम्हाला, तुम्ही या यादीमध्ये चेक करू शकता. आपण या यादीचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला लवकर सापडेल लिस्ट कुठे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.